नांदेड जिल्ह्यातील अर्धापूर तालुक्यातील देगाव आणि धामदरी या 2 गावात त्यांना मराठा आंदोलकांनी अडवले. अशोक चव्हाण यांच्या कन्या श्रीजया चव्हाण या भोकर विधानसभा मतदारसंघातून निवडणुकीची तयारी करत आहेत. त्यासाठी अमिता चव्हाण आणि श्रीजया चव्हाण या दररोज भोकर मतदारसंघातील गावांना भेटी देत आहेत. आज देखील त्या गावभेटीसाठी गेल्या होत्या, तेव्हा देगाव येथे त्यांना मराठा आंदोलकांनी अडवून आरक्षणाबाबत जाब विचारला. तर धामदरी येथील देखील मराठा आंदोलकांनी अमिता चव्हाण आणि श्रीजया चव्हाण यांना अडवले, पण धामदरीतून त्यांनी काढता पाय घेतला. यापूर्वी देखील अमिता चव्हाण, श्रीजया चव्हाण यांना मराठा आंदोलकांनी अडवले होते.
फिजिक्स विषयात दरवर्षी उत्तम निकाल देणारे नांदेड शहरातील नामांकित क्लासेस सलगरे PCMB classes. 11वी 12वी स्टेट बोर्ड, नीट, JEE आणि CETची परिपूर्ण तयारी. विद्यार्थ्यांच्या शंकांचे निरासरण. नीट, JEE आणि CET साठी स्पेशल बॅच उपलब्ध. गोरगरीब आणि हुशार विद्यार्थ्यांना फीसमध्ये सवलत. तेव्हा वाट काय पाहता? आजच आपला प्रवेश निश्चित करा. प्राध्यापक साई किरण सलगरे सरांच्या सलगरे PCMB क्लासेसमध्येच प्रवेश प्रक्रिया सुरू.